जसप्रीत बुमराहचा भेदक मारा आणि भारताचा विजय. भारताने दुसऱ्या कसोटीत इंग्लंडला एकशे सहा धावांनी लोळवून पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत एक एक अशी बरोबरी साधली आहे. भारताकडून दुसऱ्या डावातही जसप्रीत बुमराह आणि आर अश्विनने भेदक गोलंदाजी करत इंग्लंडच्या फलंदाजांना गुंडाळण्यात महत्त्वाची कामगिरी बजावली. दुसऱ्या डावात जसप्रीत बुमराह आणि आर अश्विन याने प्रत्येकी तीन तीन विकेट घेतल्या. त्यामुळे भारताच्या तीनशे नव्याण्णव धावांचा पाठलाग करणाऱ्या इंग्लंडचा डाव दुसऱ्या डावात दोनशे ब्याण्णव धावांवर आटोपला. त्यामुळे भारताने चौथ्या दिवशीच ही कसोटी आपल्या खिशात टाकली व जसप्रीत बुमराह याला सामनावीराचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तर मित्रांनो, भारताच्या या खेळीविषयी आणि जसप्रीत बुमराहच्या भेदक गोलंदाजीविषयी तुमचे काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.